खासदार निवडून आला म्हणजे आपली लढाई काही संपलेली नाही. आपल्याला आता पुढच्या लढाईची तयारी करायची आहे. विधानसभा, त्यानंतर नगरपालिका. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येण्याची शक्यता आहे आणि ज्या पद्धतीने म्हणजे बाळ्या मामांना तिकीट मिळेल का नाही, काँग्रेसवाल्यांना एवढा आत्मविश्वास होता आणि बऱ्याचशा लोकांना असं वाटत होतं, पत्रकार देखील आम्हाला सांगायचे की या ठिकाणी काँग्रेसला तिकीट मिळेल, पण आमची ठाम विश्वास होता की आपल्याला हे तिकीट मिळणार आहे. तिकीट आपल्याला मिळालं, आपला खासदार निवडून आला. आता तोच ठाम विश्वास या ठिकाणी विधानसभेच्या बाबतीत देखील ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार.
नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या पक्षात येण्याने पक्षाला नवीन ऊर्जा मिळाल्याचे दिसून येते. त्यातच लोकसभा निवडणुकीत तुतारी वाजल्याने नवनियुक्त खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वात पक्ष आपली वेगळी छाप उमटवत आहे. बदलापूर शहरात शैलेश वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली अनेक तरुणांनी पक्षप्रवेश केला. तरुणांना शैलेश वडनेरे यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास होईल अशी आशा असल्याने तरुण अनेक संख्येने पसंती देताना पाहायला मिळत आहेत. तसेच मंगळवारी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या योजनेच्या संदर्भात महिलांना फॉर्म वाटण्यात येणार असून महिलांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग होण्याचे आवाहन देखील यावेळी केले. यावेळी अनेक कार्यकर्ते, महिला, पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
दादा, आपण शहराध्यक्ष पदी आल्यानंतर पक्षामध्ये इन्कमिंग जे आहे कार्यकर्त्यांची नेहमीच पाहायला मिळते. आज देखील तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्या पक्षामध्ये आले. काय नेमका फॅक्टर आहे आणि कशा प्रकारे तरुण आकर्षक होत आहेत पक्षाकडे?
निश्चितपणे आदरणीय शरद पवार साहेबांचा जो विचार आहे की सर्व समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणं आणि सर्व जाती धर्माच्या घटकांना बरोबर घेऊन त्यांचा विकास करणं, अशा प्रकारचं पुरोगामी नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आणि या नेतृत्वाच्या माध्यमातून जयंत पाटील साहेब असो आणि आव्हाड साहेब असो, त्याचप्रमाणे आता नव्याने निवडून आलेले खासदार बाळ्यामामा असो, त्यांच्या माध्यमातून भिवंडी लोकसभेमध्ये असो किंवा मुरबाड विधानसभा आणि बदलापूर शहरामध्ये एक सकारात्मक वातावरण आहे. आणि गेल्या काही दिवसापासून म्हणजे जवळजवळ वर्षापासून मी जेव्हा शहर प्रमुख झालो, शहर अध्यक्ष झालो, आणि ह्या काळामध्ये ज्या पद्धतीने आम्ही काम उभं करण्याचा प्रयत्न करतोय, आदरणीय पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवतोय आणि समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवतोय आणि एक सकारात्मक असं वातावरण आहे. तरुण पिढी आकर्षित होते, त्यांना एक विश्वास आहे की निश्चितपणे या बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कुठेतरी त्यांची स्वप्न पूर्ण होतील, जनतेच्या समस्या सुटतील. मग त्या मुरबाड विधानसभेच्या समस्या असो, बदलापूर शहराच्या समस्या असो किंवा भिवंडी लोकसभेच्या समस्या असो, तर कुठेतरी एक विश्वास जनतेला आहे आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून तरुण पिढी आकर्षित होते. त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. त्यांच्या स्वप्नांना दिशा देणं आणि त्यांच्या माध्यमातून आज समाजाचा विकास करणं, समाजाच्या समस्या सोडवणं अशा प्रकारचा एक विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. या सर्वांचं नवीन आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी समीर चोणकर बदलापूर गावातून या ठिकाणी आलेले आहेत पक्षामध्ये. ते खऱ्या अर्थानं एक चांगला कार्यकर्ता आणि त्याच्याबरोबर एक चांगली युवा अशी एक सकारात्मक अशी एक जी टीम आहे ती या पक्षामध्ये आलेली आहे. सर्वांचं स्वागत आणि पुढील काळामध्ये एक चांगल्या प्रकारचं बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम उभं करणं आणि त्या माध्यमातून राजकीय व्यवस्थेमध्ये नेतृत्व करणं आणि बदलापूर शहरातील जनतेच्या समस्या सोडवणं यालाच या पुढील काळात प्राधान्य राहील, एवढे या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो.
लोकसभेमध्ये तुतारी वाजली, परंतु आता विधानसभा निवडणुका देखील काही महिन्यांवरती आहे. कशा प्रकारे पक्षाचं नियोजन असणार आहे, कशा प्रकारे रणनीती असणार आहे, काय आधी सांगाल?
तर निश्चितपणे ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे चांगल्या प्रकारचं मतदान घेऊन निवडून आलेले आहेत, तर हा एक खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझ्या ज्या सहकार्याने काम केलं त्याचा विजय आहे हे मी या ठिकाणी मानतो. आणि ही जी विधानसभा आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच या ठिकाणची विधानसभेची उमेदवारी राहील आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वांच्या एकजुटीने, महाविकास आघाडीच्या एकजुटीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या ठिकाणी निवडून येईल अशी खात्री या ठिकाणी मला वाटते.
सध्या महाराष्ट्रामध्ये एक तास राष्ट्रवादीसाठी हे अभियान राबवलं जात आहे. नेमकं काय आहे आहे अभियान आणि काय कार्यकर्त्यांना आवाहन कराल या अभियान?
निश्चितपणे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे ना खऱ्या अर्थानं जनतेच्या कामाच्या माध्यमातून निवडणुका लढवत असतो. केवळ निवडणुका आल्यानंतर पक्षाची कार्यालय उघडणं ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नाही. आम्ही सतत काम करत असतो. आदरणीय शरद पवार साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि जयंत पाटील साहेबांची जी विचारधारा आहे त्या पद्धतीने जनतेची कामं होणं ह्याला सर्वप्रथम प्राधान्य आहे. त्यासाठी एक तास राष्ट्रवादीसाठी म्हणजे राष्ट्रवादीच्या माध्यमातून जनतेच्या कामासाठी, जनतेच्या समस्या सोडवण्याकरता अशा प्रकारची भूमिका आदरणीय या ठिकाणी जयंत पाटील साहेबांची आहे. ते नेहमी आम्हाला आदेश देतात की महिन्यातून एक दिवस एक तास द्या, परंतु त्यापुढे जाऊन आम्ही दर आठवड्यातून दर शनिवारी या ठिकाणी तीन तास आम्ही पक्षाची बैठक घेत असतो. त्या माध्यमातून लोकांच्या अडचणी सोडवणं, नवीन कार्यकर्ते जे येतात त्यांचे विचार समजून घेणं आणि या माध्यमातून लोकांपुढे जाणं, लोकांच्या समस्या सोडवणं याला आमचं प्राधान्य असतं. त्यामुळे एक तास राष्ट्रवादीसाठी जे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आम्हाला आदेश दिलाय, परंतु दर शनिवारी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी देत आहोत आणि बदलापूर शहरामध्ये त्यामुळे एक सकारात्मक वातावरण निर्माण झालंय आणि पुढील काळात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहरामध्ये, मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये आणि भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आघाडीवर राहील असा विश्वास या ठिकाणी मला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जी आहे ती राबवली. तुमच्याकडून कशा प्रकारे प्रकारे रिस्पॉन्स असणार आणि महिलांसाठी कशा प्रकारे फॉर्म वगैरे वाटत?
नाही, निश्चित बघा, ह्या महिलांसाठी, ज्या महिलांना खऱ्या अर्थाने बघा हे सरकार स्वतःच या ठिकाणी मान्य करतंय की या ठिकाणी कुठेतरी बेरोजगारी आहे, महिलांना कुठेतरी रोजगार देण्यामध्ये कमी पडत आहेत, त्यामुळे कुठेतरी ह्या अशा प्रकारची त्यांनी मोहीम आणलेली आहे. या मोहिमेचं आम्ही स्वागत करतो. बघा, महिलांना आज महिला काटकसरीने आपला संसार करत असतात, कुटुंबाचा कुटुंबाचं पालन पोषण करतात. तर अशा काळामध्ये अशा प्रकारे महिलांना जर आर्थिक मदत असेल तर निश्चित त्याचं स्वागत आहे. आणि त्यासाठी आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून येत्या मंगळवारी आम्ही एक शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिरामध्ये जास्तीत जास्त बदलापूर शहरातील महिलांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की नाईक विद्यालय या ठिकाणी संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये येत्या मंगळवारी ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि ह्या ही जी योजना आहे त्याचं स्वागतही करतो आणि त्यासाठी आम्ही निश्चितपणे सकारात्मक कार्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सरकारवर राहील. ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असेल त्या ठिकाणी घणाघात करायला आम्ही मागे राहणार नाही, परंतु जर एखादी जनतेच्या हिताची योजना असेल त्यासाठी आम्ही पाठीशी राहू आणि बदलापूर शहरातील जास्तीत जास्त महिला भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा, आमच्या शिबिरामध्ये यावं, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.